अनेकदा असे प्रकारचे योगायोग भेटीचे आपल्याला होताना पाहायला मिळालेले आहेत. शेवट कुठे युतीमध्ये होताना दिसत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांना आयोजित
आपण युती युती महायुती, युती महायुती आणि बैठका याची सांगड आपण नको घालूया.
मागून हलवतात ते.
देवेंद्रजी आणि राजसाहेबांची बैठक का झाली हे तेच दोघं जाहीर करू शकतात आणि आजची बैठक इथं मुक्तागिरीवर का झाली हे मी तुम्हाला स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या बैठकांचं आणि महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बैठकीचा काहीही संबंध नाही. पण एक मात्र नक्की आहे की माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि राजसाहेबांचे हे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. त्यांनी एकामेकाबरोबर सोबत काम केलेलं आहे, एकाच विचाराचे ते आहेत. त्याच्यामुळे ते महायुती करायची की नाही हे दोन नेते ठरवतील आणि आज त्याच्यामध्ये देवेंद्रजींची राजसाहेबांबरोबर भेट झालेली आहे, त्यांच्या भेटीचं विश्लेषण ते दोघं करतील.
तुम्ही याआधी मनसे अध्यक्ष raj thackeray, सामंत साहेब, तुम्ही याआधी मनसे अध्यक्ष raj thackeray
पण पॉलिटिकल pressure बनवतोय, पॉलिटिकल प्रेशर बनवायचं काम होत आहे का?
अरे माझ्या मागे विनायक आहे.
यांची 3 वेळा वेगवेगळ्या वेळी भेट देखील घेतलेली आहे.
अरे विनायक आहे माझ्या मागे.
सकारात्मक युती संदर्भात पावलं जी आहेत ती उचलली गेली असल्याचं सांगितलं जातं आणि आता पुढे चर्चा पुढे सरकली का?
मी ज्यावेळी 3 वेळा भेट घेतली, एकदा मी चौथ्यांदा माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर भोजनासाठी तिथं गेलेलो होतो, पण मी तिथं 3दा गेलो, खिचडी खाल्ली म्हणून देखील माझ्यावर टीका झालेली होती.
खाती घे ना भाई, बीपी तोंडावर आहे.
पण ती खिचडी जी होती ती घरगुती खिचडी होती, करोनामधली भ्रष्टाचार केलेली खिचडी नव्हती.
युतीची खिचडी कधी बनणार?
दोन्ही ठाकरे एकत्र येतील ही चर्चा गेल्या काही दिवसापासून
युतीची खिचडी कधी बनणार?
युतीची खिचडी त्याच्यामध्ये कुठचे साबुदाणे टाकायचे, मिरच्या टाकायच्या, हे सगळं 3 नेते ठरवतील आणि महायुतीची चर्चा हे 3 नेते करतील.
सुरू.
आजची दोन्ही बैठका ज्या आहेत ह्या योगायोगानं झालेल्या आहेत, याच्यामध्ये कुठेही महायुतीची चर्चा झालेली नाही. याच्यामध्ये स्वतंत्र विकास कामावर चर्चा आमची तरी झालेली आहे.
तुमच्या भेटीमुळे विरोधकांना मिरच्या लागल्या त्याबद्दल काय सांगाल?
उद्धव ठाकरेंनी जी अट राज ठाकरेंना भाषणांत दिली होती की devendra fadnavis यांना भेटायचं नाही, मोदींना भेटायचं नाही, एकनाथ शिंदेचं कौतुक करायचं नाही, आज ती अटच राज ठाकरेंनी फेटाळली.
तुमच्या भेटीमुळे.
याचा अर्थ कुठेतरी असा होतोय का की आता उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव फेटाळल्यासारखा?
नाही, मला त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न पडतो की राजसाहेबांनी कधी सांगितलं होतं की मी युबीटी बरोबर जाणार आहे? युबीटीच्या लोकांना फारच आतुरता लागलेली आहे की राजसाहेब आपल्याबरोबर कधी येतात. ज्या व्यक्तीबरोबर 20-20 वर्ष संपर्क काही लोकांनी ठेवला नाही ते महानगरपालिकेच्या निमित्तानं आता संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून मी सांगितलं होतं की राजसाहेब हे स्वाभिमानी आहेत आणि ते कोणाला भेटायचं नाही. मी अजून एक वाक्य आपल्याला सांगितलं होतं की शाळेमध्ये लहानपणी जेव्हा भांडणं होतात त्यावेळी ती मिटवण्यासाठी तू इकडे बघू नको, तिकडे बघू नको, ह्याच्यावर बोलू नको, हे शाळेमध्ये होत असतं, राजकारणामध्ये होत नाही. आणि अशा अटी राजसाहेब जुमानणार नाहीत हे मी ऑलरेडी सांगितलेलं होतं.